तेहतीस कोटी देवांच्या राज्यात तुमचं मनापासून स्वागत श्री ब्रह्म चैतन्य गोंधवलेकर महाराज की जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम प्रवचन चार डिसेंबर गोंधवल्याचे महत्व नामाच्या प्रेमात आहे ज्याप्रमाणे एखादा बाप बँकेत पैसे ठेवतो आणि त्याचे व्याज आपल्या मुलाला आपल्या पश्चात मिळण्याची व्यवस्था करतो त्याचप्रमाणे ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे त्यांना निदान अंतकाळी तरी सद्बुद्धीचे व्याज मिळण्यासाठी भरपूर भांडवल मी गोंदवलेला ठेवले आहे मनुष्य कितीही भ्रष्ट बुद्धीचा झाला तरी गोंदवलेला आला की त्याच्या बुद्धीमध्ये पालट झालाच पाहिजे निदान अंतकाळी तरी तो तिथे येऊन चांगला होऊन मरेल अभिमान म्हणून नव्हे परंतु गोंदवल्याचे महत्व कशात असेल तर ते नामाच्या प्रेमात आहे राम किती दयाळू आहे त्याच्या नामाचा प्रसार व्हावा म्हणून त्याच्या नावाने मी हा बाजार मांडला पहिल्यांदा वाटले आपला माल खपेल की नाही कुणास ठाऊक पण रामाने मोठी कृपा केली आणि पुष्कळ लोक नामाला लागले आपण पाहतो प्रत्येक गावाला निरनिराळे नाव असते तसे पाहिले तर सर्व गावेसारखीच घरे दारे भिंती शाळा धर्मशाळा चावड्या या प्रत्येक गावात असतात परंतु प्रत्येक गावाचे महत्व काही वेगळेच असते गोंदवल्यास पैशाचे उत्पन्न नाही परंतु तिथे नामाचे पीक भरघोस आहे मी नेहमी हेच सांगतो की जिथे जे उगवेल तेच तुम्ही पेरा इथला कोणताही भक्त कुठेही जरी दिसला तरी त्याच्या वागण्यावरून कळून आले पाहिजे की हा गोंदवल्याचा भक्त असला पाहिजे त्याचे तोंड सारखे हलते आहे तोंडाने रामाचं जप चालू आहे त्या अर्थी हा आमक्या गुरुचा शिष्य असला पाहिजे असे कळून यायला हवे म्हणतात ना की आपल्या वडिलांची महत्व सांगू नये ते मुलाच्या कृतीवरून कळले पाहिजे म्हणून आता एकच करा रामाला हात जोडून मनापासून सांगा रामा तुझे प्रेम दे आम्ही अखंड नामात राहू प्रारब्धाचे भोग आम्ही आनंदाने भोगू आणि तू ठेवशील त्यात आनंद मानू तुझे गोड नाम आम्ही हृदयात सतत जतन करून ठेवू राम खात्रीने कृपा केल्या वाचून राहणार नाही खरोखर या नामामध्ये आपला प्रपंच आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी सुखाचा होईल लढाई करणे हे अर्जुनाचे कर्तव्य असल्याने तू माझे स्मरण ठेवून लढाई कर असे भगवंतांनी सांगितले आज नोकरी किंवा प्रपंच करणे हे आपले कर्तव्य आहे तेच आपण भगवंताच्या स्मरणात करू नीती धर्माचे आचरण आणि प्रारबधानी आलेली कामे भगवंताच्या स्मरणात करणे हेच सर्व धर्माचे शास्त्रांचे सार आहे आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात आपल्या सर्व गोष्टी जर भगवंताच्या नामात झाल्या तर भगवंताचे प्रेम आपल्याला का बरे मिळणार नाही आपण भगवंताचे नाम घ्यायला सुरुवात करूया तेच नाम भगवंताची प्राप्ती करून द्यायला समर्थ आहे याची खात्री बाळगा प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे बरका, का पण भगवंताचा अनुभव खासच आनंदमय आहे जो माझा मनवतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे श्री ब्रह्म ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय जय देव जय भक्ती आपण पाहिले तेहतीस कोटी तेहतीस कोटी देवतांची सेवा पुढे नेण्यासाठी परिवारात सहभागी व्हा आपले चॅनल सबस्क्राईब करा श्रीरामाचा व्हिडिओ पुढे पाठवा आणि घरोघरी जनजागृती करा भगवंत भगवंताच्या नामाशिवाय दुसरे काही नाही दुसरे काही नाही श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय श्रीराम जय राम जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम